द युवा ग्रामीण पत्रकार संघाचे कार्य समाजास दिशा देणारे, शंकर मिसाळ. द युवा ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दादा पाटील शेळके कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर मार्केट यार्ड येथे सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रांमध्ये काम करणाऱ्या मान्यवरांना राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्य जिल्हा अग्निशामक अधिकारी शंकर मिसाळ होते. प्रमुख पाहुणे म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते, सहाय्यक उपनिरीक्षक रामदास ताठे तसेच बाबासाहेब काळे, खरेदी विक्री संघ अहिल्यानगर तालुका हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी बोलताना मिसाळ म्हणाले की द युवा ग्रामीण पत्रकार संघाने विविध क्षेत्रातील मान्यवरांचा केलेला सन्मान नक्कीच प्रेरणादायी असून यातून समाजकार्यास दिशा मिळेल. त्याचबरोबर प्रशासन म्हणून नेहमीच आम्ही सर्वांच्या संकटकाळी मदतीला धावून येऊ असे मत व्यक्त करत पत्रकार संघाला शुभेच्छा दिला. यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अन्सार शेख, राज्य सचिव बाळासाहेब कोठुळे, राज्य उपाध्यक्ष जीवन मोहिते, राज्य संघटक हेमंत साठे, महिला राज्य सचिव डॉक्टर मंगलताई सासवडे, पुणे जिल्हाध्यक्ष शकील मणियार, पत्रकार शौकत मुजावर, नगर तालुका अध्यक्ष शिवहरी मस्के, साबिल सय्यद, जिवाजी लगड, सागर कांबळे, संजय जाधव, शरद कासार, शहादेव मुंगसे, सहिल सय्यद, कलीम बेग आदी पत्रकार उपस्थित होते. सत्य साक्षीदार न्यूज नेटवर्क अहिल्यानगर न्यूज नव्हे, सत्याचे निर्भीड शस्त्र.